नमस्कार, आपलं मनीषा रेसिपीमध्ये स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला दाखवणार आहे घेवड्याच्या शेंगाची भाजी. यासाठी आपण घेतलेला आहे पाव किलो घेवडा. छान आता हा आपल्याला निवडून घ्यायचा आहे आणि याच्यानंतर आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे. शेंगदाणे भाजून ते आपल्याला थंड करायला ठेवायचे. तोपर्यंत आपण जो आता घेवडा निवडला आहे तो आपण धुवून घेऊया आणि हा चांगला धुवून झाल्यावरती याला निथळायला ठेवून देऊया. त्यानंतर आता मी काय काय मसाले घेतलेले आहे ते तुम्ही पहा. यासाठी आपण फोडणीसाठी घेतला आहे कढीपत्ता, खोबरं, कोथिंबीर आणि हिरवी मिरची आणि लसूणचं वाटण आहे आणि कांदा आणि टोमॅटो घेतलेला आहे. आता आपल्याला शेंगदाणे जे भाजले होते त्याचं बारीक वाटण करून घेतलेलं आहे आपण. आता गॅस पेटवून घ्यायचा आहे आणि आपलं भाजीचं भांडं गरम करायला ठेवायचं आहे. तर भांडं गरम झालं की आपण याच्यावरती तेल घालून घेऊया. आता तेल घातल्याच्या नंतर आपल्याला हे तेल व्यवस्थित गरम होऊन द्यायचं आहे. त्यानंतरच आपल्याला फोडणी घालायची आहे. तर आपलं तेल आता गरम होत आहे. आता तेल गरम झाल्यावरती आपण पहिल्यांदा जिरीची याला छान फोडणी दिलेली आहे आणि यावर आता आपण कढीपत्त्याची फोडणी टाकलेली आहे. जिरा आणि कढीपत्ता टाकल्याच्या नंतर आपण वरून टाकलेला आहे कांदा. आता सर्व कांदा मी टाकून घेत आहे यावरती. सगळा कांदा आपल्याला टाकून झाल्यावरती तो चांगला परतून घ्यायचा आहे. कांदा परतून थोडासा अर्धा झाल्याच्या नंतर आपण यावर घालणार आहे टोमॅटो. तर आता आधी थोडासा कांदा परतून होऊ द्या, मग आपण टोमॅटो घालूया. आता चांगला छान हा परतून झालेला आहे. आता आपण याच्यावरती घालून घेऊया टोमॅटो. आता मी याच्यावरती एक कांदा आणि अर्धा टोमॅटो घातलेला आहे पाव किलो भाजीसाठी. तर आता टोमॅटो आपण चांगला परतायला टाकलेला आहे, तो आता व्यवस्थित आपण परतून घेऊया. आता कांदा आणि टोमॅटो छान मस्त परतून झाल्याच्या नंतर आपल्याला याच्यावरती थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे, म्हणजे तो आपल्याला लवकर मॅश होऊन जातो. आता मी याच्यावरती चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. आता मीठ घातल्याच्या नंतर हे व्यवस्थित हलवून घ्या आणि चांगलं मॅश होईपर्यंत याला परतू द्या. आता हे परतत आहे, थोडंसं वाट पहा. 2-3 मिनटांनी छान परतून झाल्याच्या नंतर कांदा आपोआप असा बारीक होतो परतून झाल्याच्या नंतर आणि हा टोमॅटोही गळायला लागतो.
त्याच्यानंतर आपल्याला मसाले घालून घ्यायचे आहे. तर आता बघा थोडंसं छान बघा परतून झाल्यावर याचा आकार बदली झालेला आहे. आता यावरती आपल्याला आपण हिरवी मिरची आणि लसूणचं जे वाटण केलेलं आहे ते घालून घ्यायचं आहे. आणि आता हे वाटण घालून झाल्याच्यानंतर आपल्याला हेही चांगलं परतून घ्यायचं आहे, कारण ही हिरवी मिरची कच्ची आहे ती व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायची आहे, म्हणजे त्या हिरवी मिरची आणि लसणाचा छान स्वाद आपल्या भाजीमध्ये उतरला जातो आणि ही भाजी खूप टेस्टी बनते. घेवड्याला एक स्वतःचाच असा एक छान चव असते ती येते. आपल्याला याच्यात खूप सारे मसाले नाही घालायचे आहेत, त्यामुळं आपण गरम मसाले याच्यात कोणतेही वापरलेले नाही. यामध्ये फक्त आपण हिरवी मिरची आणि लसूण घालून हे चांगलं आता परतून घ्यायचं आहे. आता यानंतर हे पहा आता छान परतून असं तेल बाजूला सुटत आहे. यानंतर आपण थोडंसं याच्यामध्ये हळदी पावडर घालून घेऊया. आता पहा आपण घातलेली आहे यावरती हळदी. यावर आपण कोणताही लाल मिरची किंवा मसाल्याचा वापर नाही करणार आहोत. ही आपल्याला छान ग्रीन भाजी ठेवायची आहे हिरव्या कलरची. आता आपण याच्यावर फक्त हळद आणि थोडंसं धना पावडर चवीला टाकलेली आहे आणि यावर आपण जे खोबरं वाटून घेतलेलं होतं ते मी घालून घेतलेलं आहे. आणि आता हे चांगलं आपल्याला परतून घ्यायचे. आता हे सर्व मसाले चांगले नाही फोडणी तुमची छान झाली ना की भाजीला खूप चांगली टेस्ट येते. त्यानंतर आता हे बघा चांगलं परतून झाल्याच्यानंतर आपल्याला घालून घ्यायचे आहे याच्यावरती शेंगा घालायच्या आहेत. आता थोडंसं 2-3 मिनटं मी हे परतून दिलं आहे. आता आपण घालूया याच्यावरती आपल्या स्वच्छ धुतलेल्या शेंगा. आता मी याच्यावरती शेंगा घालून घेत आहे. तुम्ही पाहू शकता छान अशा हिरव्यागार फ्रेश ताज्या शेंगा मला भेटलेल्या आहेत. आमच्याकडे घेवड्याची भाजी खूप आवडते सगळ्यांना आणि सगळ्या वेगवेगळ्या भाज्या आपण खाल्ल्या पाहिजे, म्हणून प्रत्येक भाजीची टेस्ट घेऊन पहा. आत्ता ह्या प्रत्येक सीझनला नाही भेटत, आत्ताच्या सीझनमध्ये आता चालू झालेल्या आहेत ह्या. आता आपण शेंगदाण्याचे वाटण जे केलेले आहे ते वरून घालून घ्यायचं आहे शेंगा चांगल्या परतून झाल्याच्या नंतर. आता हे शेंगदाण्याच्या वाटणामध्ये थोडंसं आपण पाणी घालून घेऊया आणि खूप जास्त पाणी नाही घालायचे, थोडंसं आपल्याला रस्सा धरायचा आहे याचा, कारण फार सुकी भाजी कोणाला आवडत असेल तर तुम्ही ती नाही पाणी घातले तरी चालेल, पण थोडंसं या शेंगांचा छान रस्सा आवडतो म्हणून आम्ही यामध्ये थोडंसं पाणी घालून मी तुम्हाला दाखवलेले आहे. तुम्ही या पद्धतीने करा किंवा जर तुम्हाला थोडंसं सुक्कं पाहिजे असेल तर फक्त पाणी घालू नका. पण आता आम्हाला ही छान भाकरीसोबत आपल्याला भाजी खायची आहे म्हणून मी थोडासा याला रस्सा धरलेला आहे. आता बघा भाजी छान शिजून होत आहे आपली. मी वाफेवर ठेवली होती जरा वेळ. माझ्याकडे हा स्टीलचा भाजीचा कुकर आहे, त्यामध्ये मी ही भाजी केलेली आहे. पटकन यामध्ये भाजी शिजली जाते आपली. आता यावरती वरून आपल्याला कोथिंबीर घालून घ्यायची आहे. प्रत्येकाने आपल्या आवडीनुसार कोथिंबीर आवडत असेल तर घाला, कोणाला नाही आवडत त्यांनी नका घालू. आता ही आपली भाजी शिजून रेडी आहे. आता यासोबत आपल्याला भाकरी करून घ्यायची आहे. मी तुम्हाला भाकरी पण बनवताना दाखवलेली आहे. आता माझं ज्वारी आणि बाजरीचं मिक्स पीठ मी दळून आणलेलं आहे, ते मी पहिल्यांदा आपण तवा तापायला ठेवूया. तो फुल गॅसवरती करायचा, म्हणजे आपली भाकरीला चांगलं भाजायला होईल. आता भाकरीचं पीठ मी मळून घेत आहे. चांगलं भाकरीचं पीठ मळून घ्या तुम्ही व्यवस्थित. जितकं छान पीठ मळतान तेवढी तुमची भाकरी चांगली होते आणि ती चिरटतही नाही. आता माझं भाकरीचं पीठ मळून झालेलं आहे. आता मी भाकर कशी थापते तेही तुम्हाला दाखवते. आता आपण ही भाकरी थापून घेऊया. कोणी कोणी पीठ मळून भाकर लाटूनही घेतं, मला दोन्ही पद्धतीची येते, पण मी आता तुम्हाला थापलेली पद्धत दाखवत आहे. आता छान आपण भाकर बघा थापून घेऊया. मस्त पातळ बारीक भाकरी करून घेऊया आपण. आता माझी ही भाकर थापून होत आहे. आता ही पूर्ण माझी भाकरी तयार करून झालेली आहे. ही आता आपल्याला तव्यावरती टाकून घ्यायची आहे. तर हळूवारपणे घ्या. आता बघा माझ्याकडून थोडीशी ती हे झाली, पण ती आपण नीट करू शकतो, असं काही प्रॉब्लेम येत नाही. वरती आपल्याला छान ती मी परत व्यवस्थित करून घेतली तिला. आणि यावर आता आपल्याला पाणी लावायचं आहे. असं वरून सगळ्या बाजूनी छान पाणी लावून घ्यायचं आहे. त्यानंतर भाकरी आपल्याला भाकरीसाठी तवा नेहमी चांगला गरम करून घ्यायचा, नाहीतर मग भाकरी व्यवस्थित भाजली जात नाही. ह्या छोट्या छोट्या टिप्स आहे, याही तुम्ही लक्षात ठेवा.
जोपर्यंत तवा व्यवस्थित गरम होत नाही तोपर्यंत भाकरी तुम्ही टाकू नका. आता बघा भाकरीला पाणी झाल्याच्या नंतर थोड्या वेळ भाकर ठेवून आता ती आपण पलटी करून घेत आहोत. बघा छान थोडीशी अशी खालच्या बाजूनी ही भाकर आपली भाजली आहे. आता हिला चांगलं 1-2 मिनटं भाजू द्यायचं आहे, लगेच उलटायची घाई करायची नाही. ती आपोआप भाजली की भाकरी आपोआप निघते. तर उलटणी घातली ना भाकरी लगेच निघते, आपल्याला ती हे करायची गरज लागत नाही. आता बघा खूप छान भाकर आपली भाजून झालेली आहे. आता ही आपण दुसऱ्या बाजूनी पलटून घेतलेली आहे. तर तुम्ही गॅसवर पण डायरेक्ट भाजू शकता किंवा असं तव्यावर पण भाकरी भाजू शकता. पहा भाकरी आपली छान फुगलेली आहे, म्हणजे ही आपली एकदम भाकरी छान झालेली आहे. तर आता आपण मस्त भाकरी आणि घेवड्याची भाजी खाऊन घेऊया. तुम्ही नक्की ट्राय करून पहा. माझा व्हिडिओ कसा वाटला आहे ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. माझे व्हिडिओ रेसिपी तुम्हाला आवडतात का तेही सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thanks for watching.